नमस्कार गाईज, गुड मॉर्निंग.
नमस्कार मित्रांनो, जसं की
आज मी एनर्जेटिक केली, तुम्ही काय मस्त गावाला येऊन मी एनर्जेटिक आहे फुल ऑन.
हा येस, आम्ही तुम्ही बघताय मागे डोंगर, डोंगर दिसतोय तुम्हाला. तर आम्हीच करंटली समर्थ कॉलेजपाशी आहे, समर्थ ग्रुप ऑफ काय इन्स्टिट्यूशन.
इन्स्टिट्यूशन.
ओके, आम्ही आता इथे आहे. आम्ही सकाळचा प्लॅन होता आमचा, मोर बघायला जायचं होतं आम्हाला, पण आम्हाला मोर बघायच्या नादामध्ये आमच्या खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे,
आम्हाला एवढं गार आहे ना इकडं, थंड थंड असं.
खूप थंडी आहे ॲक्च्युली. आणि आता आम्ही कॉलेजच्या बद्दल इन्क्वायरी वगैरे करायला इथे. हे इन्स्टिट्यूट MBAसाठी फेमस आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन्स अँड पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी फेमस आहे. हे जुन्नर तालुक्यामधलं मोठं इन्स्टिट्यूट आहे. तर तुम्ही त्यांचं बघू शकता स्ट्रक्चर, खूप मोठं स्ट्रक्चर आहे यांचं. ठीक आहे, येस, बोला आपण.
सो या, आणि आम्ही थोडंसं एक्सप्लोअर करतो जाऊन जाऊन, काय आहे, कसं आहे.
We are just going and we exploring. बाकी माझा टी शर्ट चांगला आहे. मी आहे ना आज आहे ना 8, 9, 10 असे तीन नंबरचे तीन वेगवेगळे सिरीजचे टी शर्ट घेतले.
आपण त्यांना असं लावू एक नाही ते.
हा, आपल्या घरामध्ये असं लावलं एक
आणि मी मस्त आज इंडियन वेअर केलाय,
इंडियन वेअर कुर्ता घालून मस्तपैकी इंडियन वेअर केलाय. ॲक्च्युली मला आहे ना मिसळ खायची, मिसळ खायची जाम इच्छा आहे.
एकदम क्यूट वाला.
आणि मिसळ आजचा ब्लॉग ॲक्च्युली मी बनवतो याच्यासाठी की तुम्हाला सांगणार आहे, जुन्नर तालुक्यातली मिसळ ट्राय करा. जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे पण मिसळ हाऊस आहेत, तुम्हाला एक मिसळची वेगळी टेस्ट, ऑथेंटिक टेस्ट तुम्हाला भेटेल, बरोबर?
Actually Pune was famous for misal. तर मग तुम्ही तिथे कुठे पण जा, त्यांच्याकडे खूप छानच मिसळ भेटते.
हा, म्हणजे पुण्या पट्ट्याच्या इकडे आहे.
फक्त त्याच्यामध्ये व्हरायटीज असतात की त्याच्यामध्ये कोणाची चांगली मिसळ आहे असं.
ते तर आहे.
सो येस, आम्ही आता थोडंसं फिरतो, दाखवतो तुम्हाला जसं काय काय करतो आम्ही आज दिवसभर.
आम्ही फिरतो, आम्ही कॉलेज.
Because आता किती वाजले आता? I think
8 वाजले, 8 वाजले, सकाळचे 8 वाजले आणि हळूहळू ऊन चढत चाललंय.
8 वाजले असतील.
आणि गावाला एवढा पाऊस नाहीये, पण तरी पण चला बघू आम्हाला एंट्री भेटते.
ऊन 8 वाजता एवढं ऊन आहे.
आज संडे आहे, बाय the way Sunday आहे, तर मॅट बी असेल नसेल काय माहिती, जाईल.
बघू आम्हाला आधी आतमध्ये जायला भेटतं का, कारण की आम्ही न्यू आहे इकडे.
संडेला सगळं ऑफिस बंद असतं सगळं.
That was the entry.
कॉलेजची एंट्री बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे, खूप मोठे हे बघा, खूप मोठे हे झाडं बघा, एंट्री गेट बघा किती मस्त आहे.
ते ॲक्च्युली इकडून दाखव, खूप भारी आहे. असं वाटतंय की कुठल्या मुंबईचं कॉलेज.
ग्राउंड फ्लोअरला इथे LLB पण आहे, लॉचं पण आहे, MBA पण आहे, डिग्री कॉलेजेस आहे, इन्स्टिट्यूट आहे आणि प्लस
ॲक्च्युली सगळे डिग्री कॉलेजेस आहेत. बापरे, मोठं कॉलेज, तिथपर्यंत कॉलेज येते.
खूप मोठे कॉलेज आहे. तिथपर्यंत कॉलेज तिकडे तुम्हाला दिसत असेल, तिकडं कॉलेज आहे, फार डोंगरापर्यंत आहे माझ्या अंदाजे. आणि आतमध्ये शेती पण आहे, ज्यांचं आहे ना त्यांची शेती पण आहे, खाली कॅन्टीन आहे, भरपूर काय गोष्टी.
हो,
चल आपण तिकडे जाऊया, बंद आहे ना कॉलेज आता, तिकडे जाऊन काय अर्थ. तर आता मिसळ खायची बारी आपली, बरोबर? आपला माईक बंद आहे.
माझा माईक चालू आहे.
ओके, तर मिसळ खायची बारी. आता आम्ही मिसळ खाणार आहे. साई समर्थ कॅफेचा बरोबर भारी मिसळ आहे. गाईज, आम्हाला अजून एक बातमी कळली इथे. इथं पोस्ट ग्रॅज्युएशनचं तुम्ही MBA करा, लॉ करा, सायन्स फील्ड असो किंवा तुमची अदर कोई फील्ड असो, इथे सर्व ॲडमिशन्स होत आहेत. इकडे सगळे ॲडमिशन्स आहेत, पण तुम्हाला त्यासाठी हे बघा, ही झाडा झुडपांमध्ये काय साप बीप भेटेल तुला, ये इकडे, नको फोडू. हिला फुलं, कोणती फुलं आवडा. आता इथे गवताची फुलं हे पण हिला आवडायला लागले. ते किती आमच्या वड्यामध्ये खूप असायचं बारीकपणी.
किती क्यूट आहे बघा हे फूल.
हा. गवत ते निरगुडी बोलतात त्याला.
मला तर हे कधी फुल देत नाही.
<laughs> ठीक आहे.
याच्या मागे ना पाणी निघतं, ते मध असतो.
मध नसतं तो, ते ठीक खराब असतं ते. ठीक आहे गाईज, आम्ही आता मिसळ ट्राय करतो. मिसळ खायची नाही खायची? नाही, मिसळ खायची नाही खायची?
हा.
मिसळ खायची आहे?
पण ह्यांना मी मागासपासून सांगते की आपल्याला लाईट इकडून येते, तर इकडून कॅमेरा धरते, ते इकडूनच धरते, तिथं चेहरा काळा दिसत.
अच्छा, आता दिसतोय गोरा आम्ही.
आता आम्ही गोरा दिसतो कारण की आमचं
हा हा हा. <laughs> आता आम्ही मिसळ मिसळ ट्राय करायचं.
हे मी फुल डोक्यात नाही लावू शकत, कारण की याच्यावर काहीतरी आहे.
नाही, ते खराब फुल आहे, ते नको लावू. आता मिसळमध्ये बघूया, आम्ही मिसळकडे जातोय खायला. चला, रस्ता क्रॉस करायचा आहे.
तुम्हाला माहितीये हे वाला फुल कोणाला माहितीये का? अरे थांब ना, गाडी बघ पुढे. हे बघा हे वाला.
काँग्रेस येतो, फुल नाही ते.
हे ना मी लहानपणी काय करायची, मला इथे मी चमकीचं इथे काही काही टोचलं नव्हतं ना जेव्हा मी, तेव्हा ना मी असं काढून तसं लावायचं.
हम्म, हम्म, हम्म. शी, ते किती कडू लागतं माहितीये काँग्रेस. गवत नाकात घालतीये मुलगी, येडी झाली.
अरे अरे
चल.
हे बघा, हे नकली सारखं काम करायचं म्हणून ते लावायचं आम्ही.
सातारचे लोक काय पण करतात. आमच्या इकडे ते गवत आहे. या
ते गवतच आहे. हे बघा, माझ्या दोन्ही साईडना तर मी नाक टोचले. तिकडून पण.
गवताला लोक एवढे वैतागतात ना आमच्या गावाला.
का बरं?
काँग्रेस ते कडू लागतं.
खायचं थोडी.
खायचं नाही, पण त्याचा टेस्ट जरी हाताला लागला तरी ते कडू लागतं खूप.
काही तर नाही करू लागत.
आता काय आहेस.
धर तिला. काँग्रेस.
काँग्रेस नको मला काँग्रेस. चला, we are try to misal.
असं नाही ठेवायचं कॅमेरा.
काय काय?
आला का?
येस. काय हॉटेलचं ऑनच आहे ना? ओके गाईज, तर हॉटेलचं नाव आहे श्री साई समर्थ. इथं यायसाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला बेल्ल्याचा रस्ता आहे, ठीक आहे. बेल्ल्या गाव तुम्ही क्रॉस केल्याच्या नंतर तुम्हाला समर्थ जे कॉलेज आहे, इन्स्टिट्यूट आहे, समर्थ इन्स्टिट्यूटच्या समोरची हे हॉटेल आहे, एकदम अपोजिट साईडलाच हॉटेल आहे. आणि
Show you. Wait.
Okay guys, तर तुम्हाला दिसतंय समोर इन्स्टिट्यूट आहे,
हे वाला.
ही इन्स्टिट्यूट आहे.
इथे.
ओके, हां, आणि
आणि इथे आम्ही बसलो.
इथं आम्ही बसलो मिसळ खायला.
हा, पण एवढं क्लायमेट छान आहे ना, ऊन नाहीये, मस्त आभाळ आहे, पण गरम.
गाईज, म्हणजे तुम्हाला सांगतो, आता वाजले किती? 9:33 झाले आणि 9:33 आम्हाला अजून गरम होत नाहीये. असं आहे.
यम्मी यम्मी मिसळ, पापड, दही, जिलेबी विथ कढाई.
मिसळची वेगळी पद्धत आहे. पापड, ठीक आहे. लसणाची मिरची पण.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो की हे कसं आम्हाला सर्व केलंय. प्लीज शो करा. असंच खाली करा, असंच खाली.
तुम्हाला दाखवतो. सो तर ही आहे आमची प्लेट.
एवढं सगळं दिलं तर पण हा बघा.
एवढंच सगळं. हा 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 हा, रस्सा.
इतना गरम आहे ना भाई.
हो हो हो, फुल रस्सा. आणि हे खूप तेलकट जेवण आहे. तेलकट जेवणाबरोबर आम्हाला पोटामध्ये गडबड होऊ नये म्हणून आम्हाला काय दिलंय? दही. एकदम घट्ट, एकदम प्युअर दही. त्याबरोबर काय दिलंय?
मी फर्स्ट टाइम जिलेबी बघतीये.
जलेबी. जलेबी.
आमच्याकडे नाही.
आता आमची झाली दही जलेबी.
<laughs> ओके ओके, होतं असं कधी कधी.
होतं, कधी कधी होतं असं, काय हरकत नाही.
कधी कधी होतं. आता ती जलेबी खाणार कोण आहे? कोण खाणार आहे ती? तू खाणार ना?
नाही, मी तर नाही खाणार आहे, तूच खा.
ते मी दही खाईल, जलेबी तू खा.
चालेल मला, बघूया दही जलेबीचा ट्राय. ओके.
सो आपल्याकडे मिरची आहे. ही चटणी जी आहे ना गाईस, ती एवढी टेस्टी, म्हणजे आमच्या पप्पांना ही चटणी खूप आवडते.
लसणाची मिरची बोलतात त्याला.
लसणाची मिरची आहे ती, आणि एवढी तिखट लागते ना. मी आता ह्याच्यावरचं मी सांगते, जी ही चटणी आहे ना, पहिला पहिल्यांदा मी जेव्हा लग्न करून आली तेव्हा मम्मींनी बनवली होती चटणी आणि पप्पा खात होते. I was की हा गाजरचा हलवा आहे, because तो दिसतो सेम आहे बघा.
दिसायला गाजरचा हलवा सारखा दिसतो, पण तो आहे नाही गाजरचा हलवा.
आणि पप्पा आपले खात आहेत. पप्पांनी माझी मस्ती करण्यासाठी पप्पा म्हणे धर बाळा खा. मला वाटलं गाजरचा हलवा आहे. तुम्ही ती एवढीशी टेस्ट करा ना, एवढीशी तर एवढी तिखट लागते ना. आणि मी एवढी एवढी अशी घेऊन खाल्ली, कारण तो हलवा आहे, मला खूप आवडतो. जेव्हा ती झोपली तर माझे झाल सगळे एवढा हसत होते ना.
तर आता तुम्हाला मी ट्राय करून दाखवतो दही जलेबी. छान लागली.
पक्का. अरे दहीच गोड आहे गाईस. नाही.
एक ट्राय तर कर. अरे रिॲक्शन दाखव, ट्राय तर कर.
दही जलेबी त्याच्याबरोबर.
हे ठीकठाक का लागलं माहिती का थोडंसं? कारण की दही पण गोड आहे.
आणि दही पण गोड आहे.
नाही नाही, दही नव्हतं गोड द्यायला पाहिजे, साधं दही द्यायला पाहिजे. कारण की जे तिखट लागलं ना की गोड दही खाल्लं की आपल्याला तोंड येऊ शकतं. त्याच्यापेक्षा साधं दही थंड असतं ना, ते खाल्ल्याने तोंड थंड होतं. सो आम्ही आता स्टार्ट करतो राईस.
आम्ही आमचा पहिला घास घेतलाय. ठीक आहे. करतो नाही, मस्त आहे, तिखट आहे पण.
तिखट आहे?
ते पूर्ण रस्सा रस्सा घेतो याच्यावरती. दही पण, दही अतिशय प्युअर आणि मस्त आहे दही.
मला काहीच तिखट नाही लागत आहे काही त्याच्यात.
चहा. हा जो वरचा डोंगर दिसतो त्या गाडीच्या पलीकडे, त्या गाडीच्या पलीकडच्या डोंगराच्या खाली म्हणजे इथं जे इन्स्टिट्यूट आहे या इन्स्टिट्यूटच्या खाली आम्हाला सांगितलंय की मोर येतो. म्हणजे या डोंगरावरती मोर आहेत. मोर येतात आणि खालीपर्यंत येतात. आणि मामांनी जाऊन त्यांच्या वावरातला मोर दाखवला, मला दिसला पण एकदम अर्धा अर्धा होता सकाळचा तो मोर. तर इकडे खालपर्यंत येतात मोर आणि ते फुल सकाळी सकाळी येतात, वापस मध्ये जातात. ऊन झालं का ते मोर आपल्या आपल्या जागेवर जातात. दुसरी आणि सर्वात मोठी हॉरेबल गोष्ट इथे काय, वाघ.
म्हणून मला बाहेर यायची जरा भीती वाटते इकडे.
बिबट्या आहे इथं, खूप बिबट्या आहे जुन्नर तालुक्यामध्ये.
पण आत्या बोलल्यात की सकाळ सकाळी नाही येत, बट भरोसा काय त्याला, मन झालं चला वॉकला जाऊन आला तर.
जुन्नर तालुक्याच्या पोरा पण असं बिबट्यासारखे.
हा हा हा, ओके ओके.
हा, तसंच त्यांना जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्या आहेत, खूप बिबट्या आहेत जुन्नर तालुक्यात.
अजून काय? सातारा तालुक्यातल्या मुली पण अशा शेरणी आहेत.
साताऱ्याला आमच्या महाराजांची गादी, काय बोलू शकत नाही साताऱ्याबद्दल.
Thank you, respect.
Respect of गादी.
देखा, फुल रोस्ट है इधर भी. या पप्पांनी आणि यांनी असं काही ठेका धरलेला की मला रोस्ट एक दिवस पण.
नाही, पप्पा साताऱ्याचीच बाजू घेतात. आता कसं आहे ना, जर तुमची बायको पण सातारची असेल आणि तुम्ही पुण्याकडचे असाल तर सातार पुण्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये तुमच्या पण मध्ये मिरचीचा ठेसासारखे थोडे ठसके उडत असतील का?
अशी अशी मिरची.
आजचा टायटलच ठेवतो, सातार प्लस मुंबई, नाही Satara plus Pune, review video of misal. बरं, साताऱ्याला काय फेमस आहे? सातारची कंदी, म्हणजे सातारची गोड कंदी पेढ्यासारखी माझी बायको आणि पुण्याचा एकदम ठेसेदार ठसकेदार असणारा मुलगा मिसळीसारखा.
मिसळ.
तर या दोघांचं कॉम्बिनेशन आणि या दोघांची गप्पा आणि बडबड ऐकण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चहा प्या.
कमेंट करा. <laughs>
कमेंट करा आणि कमेंट करा आणि आम्हाला सांगा की तुम्ही आम्हाला आमचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात, कसे रिव्ह्यूज वाटतात, कारण आमच्या व्हिडिओजसाठी आम्ही भरपूर काही गोष्टी प्लॅन केल्या इन फ्युचर्समध्ये. कपल ऑफ डेजमध्ये तो तुम्हाला भेटणार. तुम्हाला काही असे तुमचे ओळखीचे चेहरे दिसणार आहे जे तुम्ही मालिकेमध्ये पाहिलेले आहात, बरोबर ना? जे मालिकेमध्ये पाहिलेले आहेत आणि ते नक्की
प्लस समथिंग न्यू आम्ही लोक क्रिएट करणार आहे और त्यांचा त्याच्यात खूप मोठा आणि छानसा हात आहे, तो मला कळेल नंतर. असा एक व्हिडिओ येणार आहे छान, त्यासाठी आमच्या सोबत राहा.
एक व्हिडिओ, एक छान व्हिडिओ येणार आहे.
जो की स्वतः क्रिएट केलाय आमच्या यांनी, मिस्टर जय गाडगे.
तर साक्षी जय स्टुडिओमध्ये क्रिएट झालेला व्हिडिओ लवकरच तुमच्या समोर येणार आहे आणि तुमच्या रिव्ह्यूसाठी आमची अपेक्षा असणार आहे. बाय the way, तुम्हाला कितीही ही बालदी कशी वाटते?
<laughs>
एवढी छोटी बालदी, एवढी छोटी बालदी आहे. ही बालदी पूर्ण लिटरली तुम्हाला सांगतो, पूर्ण याच्याने भरलेली आहे, पूर्ण याच्याने भरलेली आहे बालदी आणि पूर्ण बालदी देतात. तुम्ही बालदी भर मिसळ खा, आम्हाला काही टेन्शन नाही. पच्ची पाव, पच्ची पाव मागवा. पच्ची म्हणजे अतिशय, पच्ची पाव मागवा, बरोबर ना?
माझा मल्टी टॅलेंटेड हसबंड बघा, त्याला कुठली लँग्वेज नाही येत बिचारा.
पच्ची, पच्ची म्हणजे मोकार, मोकार म्हणजे भरपूर, भरपूर. याला वेगवेगळे शब्द आहे.
फुलनेस म्हणून काय अजून अजून.
अजून पण शब्द आहे, पण ते तुम्हाला कळणार नाही. ठीक आहे.
तो जलेबी खातो का?
सो कदे निकी निकी पंजाबी में आप लोग कहना चाहता सी मैं.
निघून जातील ना ते बाळा.
नका, निघून नका जाऊ.
<laughs>
नाही नाही, पाहू नका आम्हाला. मिसळ मस्त होती.
छान.
बघा.
हे बघा गाईस, यांच्या गावांना घोडे पण आहेत. आमच्या आमच्या एक नाही, चार.
आमच्या गावाला घोडे आहेत. एक नाही, बघा पुढे बघा, एक, दोन, तीन, तीन, चार आहेत.
आणि इथेच नाहीये, तिकडेही होते घोडे. म्हणजे म्हणजे काय आहे?
तिकडे घोडे होते, खूप घोडे होते. आता काय हे, तिकडे बघा, तिकडे वाडा आहे, तिकडं मेंढ्यांचा वाडा आहे. मेंढ्यांच्या वाड्यामुळे घोडे असतात ना त्यांच्याकडे, डॉगी, घोडे.
बापरे. म्हणजे आमच्या गावाला फक्त बैल आहेत, म्हशी आहेत, गाय आहेत. तुमच्याकडे घोडे आणि बकऱ्या. म्हणजे माझ्या पप्पांच्या गावाला बकऱ्या आहेत नाही असं नाही, पण घोडे नाही पाहिले मी कधी कोणाच्या गावात.
नाही, आमच्याकडे ना ॲक्च्युली मध्ये आमच्याकडे बैलगाड्याची शर्यत खूप फेमस आहे आणि बैलगाड्या शर्यत पुढं घोडा पळत असतो, त्यामुळे आहेत बैल आहेत, त्यामुळे बैल पण आहेत आणि घोडे पण आहे. आमच्याकडे हाऊस म्हणून.
हा.
कॅमेरा चालू केला का काय बोलते आणि एका गार्डन बघायला.
अरे अरे, इथे आहे ना ॲक्च्युली ना खूप मस्त वातावरण आहे आणि ना हवा येते मस्त.
असं वाटतं ना इथे या रोडवर बसून
हे नाही, हे तुम्हाला दाखवतो मी. हे झाड बघा यार मागचं, एवढी सावली, एवढं मस्त वातावरण आणि त्याच्यामध्ये मजा खतरनाक.
खतरनाक.
असं वाटतं की इथंच गोधडी झोपून जाय.
इथेच गोदडी घ्या, असंच बसा.
बस, आयुष्य काय. मुंबईच्या भागदौडीमध्ये, पळापळीच्या याच्यामध्ये, गर्दीमध्ये आणि त्या पोल्युशनमध्ये गावाला एक वेगळंच लाईफ आहे असं मला असं वाटतं. तुला काय म्हणायचं?
ॲग्री बाई,
काय यार. फक्त पिकनिकसाठी नाही फक्त.
नो comments on that. पिकनिक नाही, म्हणजे आपल्या मुंबईच्या लोकांना सवय असते की बाबा गावाला फक्त पिकनिकसाठी. तर मग विचार करा, मुंबईची लोक त्यांचा मूड फ्रेश करण्यासाठी गावाला येतात. मग गावाच्या त्या क्लायमेटमध्ये, गावामध्ये किती पावर आहे. मुंबईमध्ये काय नाही, फक्त पैसा कमायला जातात.
मुंबईमध्ये पैसा आहे पण गावाला पावर आहे, नाती आहेत, चांगली लोक आहे, मनमोकळी लोक. आता आमची एक आताच एक इन्सिडेंट सांगतो. मी कॅमेरा बंद केला. कॅमेरा बंद केल्याच्या नंतर तिथे एक माणूस येतो, म्हणजे वेटर आहेत ते, ते माझ्याकडे आले, मला मला व्हिडिओमध्ये घ्या, मी म्हशीचा आवाज नाही भारी काढत. त्यांनी लिटरली म्हशीचा आवाज पण काढून दाखवला.
That was so comedy.
हा, मी capture नाही करू शकलो, पण एवढे इनोसंट आहेत लोक आणि मोकळ्या मनाची लोक आहेत तिथे.
<laughs> Cute होतं पण ते
ठीक आहे, So stay tune.
खूप. so या आत्तासाठी आमचा हा व्लॉग, हा वाला व्लॉग इथेच संपतोय, because आम्हाला अजून खूप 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 डे अख्खा स्पेंड करायचा आहे.
आणि हो, खूप डे स्पेंड करायचा आहे.
सो अजून आमचं खूप काय काय येईल, बघू काय होतंय.
काही गोष्टी आता कसं आहे ना, आम्हाला काही गोष्टी आम्हाला एन्जॉय करायच्या, तर सगळ्या गोष्टीचा आम्ही व्हिडिओ काढला तर आम्ही एन्जॉय करू शकणार नाही. ठीक आहे, तर आता आम्ही
I know, त्याच्यासोबत पण आम्ही एन्जॉय करतो. तुम्हाला आम्ही काय काय करतोय ते सांगू. Don't worry about that.
सांगतो की don't worry. पण आताचा व्हिडिओ मिसळ स्पेशल आणि keep like,
Share, comment and stay tuned for next video.
subscribe.
Bye bye.